नमस्कार महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे समस्यांचा बाडा या सिरीज मध्ये आज आपण आलेलो आहोत हिमायतनगर तालुक्यातील मंगळुर्या गावी आज मंगळ्यातील नागरिकांच्या प्रतिक्षेच संदर्भामध्ये जे विकास काम झाले आणि जे होणार आहेत झालेल्या त्या विकास कामा इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ द्या का काय का सगळं आपल्या गावामध्ये आपल्याला कुठली योजना ग्रामपंचायती मार्फत किंवा पंचायत समिती मार्फत मिळाली काय घेतलं

तुम्हाला गावामध्ये कोणती समस्या जाणवते तुमच्या गावामध्ये कोणती समस्या जाणवते का तुम्हाला जे तुमच्या ग्रामपंचायती मार्फत जे दादा आपल्या गावचे जे ग्रामसेवक आहेत आपल्या गावामध्ये येऊन नित्य आपली कामे करतात करते पण फॉर्म भरून घेतलेले आहेत पण पाजून त्याचे पैसे मिळाले नाहीत अजून बऱ्याच समस्या आहेत गावामध्ये तुमची समस्या तुम्ही बऱ्याच आहेत म्हणले गावामध्ये त्यामधले एक दोन समस्या तुम्ही सांगू सांगा कोणत्या आहेत गावामध्ये फ्लॅटची विक्री झालेली होती पण अजून त्यांना फ्लॅट मिळाले नाही तसे गावात टाक्याच्या बाजूला जमीन आहे पण ते पेंडिंग मध्ये आहे त्याचा घरकुलाचे पण चालू आहेत आपल्या गावामध्ये महावितरणची जे वीज मिळते ती वीज नित्य आपल्याला मिळते का मिळते पाण्याची सुविधा आहे आपल्या पाण्याची आहे आता पण अजून एक दोन टंचाई उन्हाळा तर एक दोन महिने टंचाई चालते दरवर्षीच आपल्याकडे शेती किती आहे शेती माझ्याकडे आहे आठ एकर आहे आपण शासनामार्फत कोणती फळबाग योजना कृषी मार्फत वगैरे घेण्याचा प्रयत्न किंवा घेतली का आपण नाही घेतली चालू आहेत गावात शेडचे आणि जांबाचे काका आपण आपल्या संदर्भामध्ये काय सांगाल काय घरकुल याय काही जण काही भेटली नाही आपल्याकडे शेती किती दोन एकर दोन एकर दो शेती आहे तुम्ही घरकुलासाठी अर्ज कधी केला होता ग्रामपंचायत अर्ज एक वर्ष सरपंच आणि ग्रामसेवकांनी तुम्हाला काही सांगितलं पुढच्या टप्प्यात भेटी आणि आपल्या जे समस्या काय काय त्याबद्दल आपण काय आता मी काय सांगालो रोड उकरून टाकला एक नाली बांधली तशाच नाली आता आणि ते पाणी रोडवर चाललं सगळं रोड इथून उकरून टाकला त्याच्यात नाही काही बांधकाम केलं नाही दुसरीकडे करायला पुरते तर काहीच करणार तेच म्हणायला लागलो आणि हापशाला टाकली आणखी हापशाला पाणी सुद्धा नाही असं म्हणायला लागलो आपल्या गावात रोडची समस्या मिटलेली आहे नाही ना रोड मिटलीच नाही समस्या तशीच रोड पडून उकरून टाकून मोठी ती धिंगाण धिंगाण करून टाकलं आपल्या गावात नाल्या व्यवस्थित बांधकाम करून त्या नाल्या वाटत आपल्या गावातले जे घाण पाणी आहे त्याची योग्यरित्या बिल्ली वाटला आपल्या ग्रामपंचायतचे सरपंच आणि उपसरपंच जे असतील त्यांच्या मार्फत लावण्यात आलेली आहे नाही ती बरसोबत खड्डी खतली आणि म्हणजे आमच्या घडाबोडी नाली बांधली त्याने वरून ते थे काम थे ते गांडर लाईन ना म्हणतात नाली ते बांधकाम केलं आणि तरी नाही हे दुसरा जे रोड आहे ते तसाच उकरूनच आहे मग म्हणणार की बाबा त्याच्यावर घीट हो मुरुम हो काहीतरी टाकून पदशीर करावं काहीच करणार आहे काका आपल्याकडे जमीन किती आहे तीन एकर आपण आपण आता आपण अल्पभूधारक शेतकरी म्हणून येता अल्पभोदरक शेतकरी म्हणून आपण पंचायत समिती मार्फत जे शासनाच्या जे जन कल्याणकारी योजना साठी मिळत आहेत जसे की शेड घरकुल असेल किंवा तुमची विहीर असेल याच्या संदर्भामध्ये आपण ग्रामपंचायती मार्फत आपल्याला कोणती योजना मिळाली नाही नाही काहीच मिळालं घरकुल नाही काही नाही हिर नाही बेसिक लोकांना भेटल्यावर आपल्याला तुम्ही मागणी केली का त्या संदर्भामध्ये मागणी केली ना शेडची शेडची खेरीवर शेड नाही का आता आणखीन ते पैसे झाले नाही पैसे झाले नाही मागणी केली परतून बांधून ठेवा म्हणाले जे शासनाच्या जनकल्याणकारी योजना आहे त्या योजना आपली ग्रामपंचायत ग्रामसभा बोलून जे योजना शासनाच्या मिळतात त्या योजने संदर्भामध्ये आपल्याला माहिती देतात काय का माहिती ग्रामसभात सभात होती आपल्याला काय पत्ता लागणार सर ग्रामसभा आपलं बोलूत नाही आपण माहिती काहीच नाही जवा देतवा आता ते पाण्याच नाही दुसरं काही नाही आम्हाला पाण्याची काय समस्या आपल्याला ते पाणी आम्हाला न येवा पाण्याचे ते रोड खट्ट तस पाणीचे ना हर हे अडचण मात्र लय आहे आम्हाला पाण्याची आता पाणी आता आपण पाणी कुठून नळाचं पाणी वापरता की दुसरं कोणाचं वापरता आता तिथं बोर हा त्या बोरचं पाणी टाकी देत सध्या आता एक महिना पूर्ण काय घे आमच्या गावाला पाण्याचा लई भाई टाके बाजू में क्या करते हैं टाके ना पानी से उत्तेज पानी जोड़ना है जी आप ले गांव में जी नाले तो बंद कम नाले जो ये कितने जाने हैं इसके कितने नहीं जाने ये कितने जाने हैं पन इसके मोटे मोटे रोल ला बंद कम के हाँ सांग आप ले कैसे समझते हैं तो आप ले कैसे समझते हैं का घर कुछ काजीना मैं और नावा शेत नाही काही नाही काही नाही आता कामही होईल बसून खायला पगारही नाही एवढे लाडक्या बहिणीचे पैसे भेटले मला पैसेही नाही भेटले काही भेटले नाही निर्देव आपल्याकडे जमीन वगैरे काहीच नाही म्हणता तुम्ही मग तुम्हाला ग्रामपंचायती किंवा ग्रामपंचायतीकडे तुम्ही घरकुलची मागणी केली नाही का सरपंच उपसरपंचा सरपंच काय करायचं आहे माहिती तुम्हाला यादीच नाही म्हणते तुम्हाला काय करायचं आता किती वर्ष राहत घरकुल असं म्हणते आता काय करा दोन पोर राहत एक गया आता तुम्ही वेगळ्या राहता का मुलांपासून एकाच राहतो आता होईन झालं काम मी आपलं आपल्याला करून खायला होते का भाई काहीच नाही काम नाही ना दोन वर्ष झालं घरीच चावको का आपल्या इथे रस्त्याची काही समस्या आहे का आपल्या गावात रस्ते तेच बाबा रोड का नाही नाल्या नाही काही नाही काही नाही काही नाही काहीच नाही इक्वल बरसाती रात पाणी पाहिजे जाय आहे बाय तुम्ही ग्रामसेवक सरपंचांना या रस्त्या संदर्भात विचार ना नाही आमचा रस्ता करा म्हणून म्हणते हो हो म्हणते तू मोठ्या मोठ्या गलीला करा देत ना जे सरपंच झाले त्याचे तिकडे फडक्या पायाला चिखल लागण जे अशी आडरा ना तर ती आडरा नाही चाकून <laughs> जे झालं त्याच घरा पसर पायरी पसर आता रोड आमच्या आता दुसरीकडे नाही काही नाही मुरुम सुद्धा टाकत नाही त्याच पाणी टाकते बघता तिला काय करा सोयी अजून काही आपली समस्या काय येतात आपल्याला आज घर करून घेत करतो काय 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 नाव काय मावशी तुमचं नाव नाव नागुबाई Anna? Anna, work. Work. Yeah, 15, 15. Uh, मला एक सांगा आता तुम्ही सत्तर वर्ष समजा पार केलेले आहेत त्या सत्तर uh. yeah, वर्षामध्ये गावातील विकास सत्तर वर्ष सोडून द्या आता yeah, मागे चा, तीन ते चार वर्षामध्ये आपल्या गावामध्ये कोणते कोणते विकास काम झाले आता हे रोड झालं तिकडं ते रोड झाला समजा रोड करायला समजा गावामध्ये पाण्याचं समस्या पाणी पाणी नाही पाणी ना नळाला पाणी ना काहीच ये ना बोरला पाणी नाही बोरला पाणी नाही म्हणता तुम्ही मग नळाला समजा तर पाणी येत नाही या संदर्भामध्ये ग्रामसेवक तुम्ही विचारणा केली नाही केलं विचार काहीच म्हणत ते सांग काहीच करणार तेवढी काळजी हे करणार काय उत्तर देत आहेत तुम्हाला ते काय म्हणतात आम्ही काय करू आहोत हे नाही गेलं त्याला बर आता जे शासनाच्या मार्फत आ, शासन एक गावामध्ये प्रत्येक गावामध्ये नागरिकांच्या हितासाठी त्यांचे विकास काम होण्यासाठी त्यांचे एक सर्वांगीण म्हणजे सर, त्यांना म्हणजे शासनाकडून थोडा आधारभूत सहकार्य मिळावं यासाठी शासन बऱ्याच काही जनकल्याणकारी योजना राबवते त्या योजना तुमची ग्रामपंचायत ग्रामपंचायती सरपंच किंवा ग्रामसेवक हे ग्रामसभा घेऊन गावाला याची माहिती कळवतात का जे जनकल्या पाणीशास्त्री येते आम्ही काय म्हणते आता पाणी साठी सगळं फिक चढ झालं का बदकल झालं पूर्ण हे आपण माणूस काट्यात घसरून पडलो हा आपणास मागील चार वर्ष तीन ते चार वर्षामध्ये किंवा याच्या अगोदर अपंग निधी मिळाला का नाही नाही काहीच नाही उपाय भेटला नाही आम्हाला एक नाही मी सर्टिफिकेट काढून ऐंशी टक्के सरकार दोखान आणलो भोकरून आपण ऐंशी टक्के आपण पगार फिगार काहीच नाही काहीच काहीच नाही सरपंच आला नाही म्हणले वरूनच नाही म्हणले देणार हो काही देणार हो आम्हाला आमच्या एका पोराला कंट्रोल सगळं देणार इथे गावामध्ये कसं आहे ज्याला वावर राहतो त्याला देते त्याला केसरी वावर केसरी हात आम्हाला पांढरा आहे तरी एकाच पोराला देते एका पोराला देणार आमच्या आम्हाला दिसणार आलं तुमचं नाव राशन मध्ये नाही का आमचं आम्हाला आहे ना कार्ड आहे ना पांढरे कार्ड तरी पण तुम्हाला राशन नाही नाही देणार मुलाच एकाच चौऱ्याऐंशी ला जन्मल आणि एकोणनव्वद ला जन्मल मला सांगा तुम्हाला जे राशन मिळत नाही या संदर्भामध्ये तहसील प्रशासनाच्या कोणत्या अधिकाऱ्यांशी किंवा तहसील मॅडमशी किंवा इथल्या सरपंच ग्रामसेवकला तुम्ही बोलले का या संदर्भात नाही बोलू नाही काहीच बोलू नाही तुम्ही अपंग असल्यामुळे तशी जाऊ शकलो नाही म्हणजे तुम्ही अपंग असल्यामुळे जाऊ शकत जाऊ शकलो नाही सरपंचाला बोलले का तुम्ही म्हण माग सरपंच आला आमदार आले ते माग माजरा पाठी आम्हाला आपण गाव बाय एकाच वर्षी चालू आहे म्हणलो आम्हाला काहीच सुविधा नाही म्हणून काहीच भेटणार म्हणू आम्हाला तुम्हाला ज्यावेळेस गावामध्ये आमदार साहेब आले होते तत्कालीन आमदार जे म्हणजे माजरापाडी जाऊ लाग आले होते त्यांना तुम्ही बोलले मग त्यांनी तुम्हाला काय सांगितले काय म्हणजे सरपंच काय म्हणजे पैसे ग्रामपंचायत पहिले म्हणजे यायचे केव्हाशी झाली नाही म्हणजे केव्हाशी झाली नाही का केव्हा झाली पैसे आम्ही भेटले आम्हाला मोदीचे शे, शेतीचे काही पैसे भेटायचे भेटले आम्हाला म्हणजे तुम्हाला मोदीचे वगैरे ते येतात दोन हजार रुपये तुम्हाला महा येतात ते भेटले आणि दुसरे बाकी येणारे ते पण भेटले मात्र ग्रामपंचायत तुमचे केवायसी अभावी देत नाही झाली नाही म्हणजे केवायसी झाली झाली आमची सगळं झालं सरपंच म्हणून लागला माजुरा केव्हा शि झाली म्हणून पैसे यायचे राहिले ग्रामपंचायतला आले असं म्हणू लागले आता काय बरं काका मला सांगा आता दर आपल्या तालुक्यामध्ये हिमायतनगर तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये राशन कार्डची ई केवायसी होते हे होत आहे म्हणजे आधार कार्ड घेऊन ज्यावेळेस आपण राशन धारण करायला जातो त्यावेळेस आपण आपला अंगठा लावला जातोय तो आपल्या गावामध्ये घेतलेत के का केवायसी करून ते कंट्रोल अंगठी घेऊन जाते बरं ते घरी जाऊन करते काय करते माल घेतात विकतात काय करतात केवायसी करून घरी नेते अंकी लावून आता जे गावामध्ये केवायसी प्रत्येक गावातली प्रत्येक नागरिकांची केवायसी करण्यात येत आहे म्हणजे जर केवायसी जर केली आता आपण तर आपला पुढचं राशन भेटणार आहे आणि जर केवायसी आता जर नाही घेतला फक्त अंगठात ते अंगठा लावल्यानंतर आपला राशन नाही देणार ते फक्त आपला अंगठा लावून ते केवायसी करणार आहेत म्हणजे आपण तिथं अधिकृत होतो तिथं म्हणजे ते नाही जर समजा तुम्ही केवायसी नाही केलं तुमचं राशन कार्ड मध्ये नाव ऑटोमॅटिक वगळण्यात येत आहे असं त्यासाठी आपल्या गावामध्ये केवायसी केली का नाही केली नाही केली नाही तुम्ही बोलले बोललो ना माझ्या सरपंचा केवायसी झाली नाही म्हणजे केवायसी झाली तो झाली मागन झाली का झाली आम्ही केली नाही असलो ना आमच्या बँकेमध्ये सूचना दिली नाही का सरपंचाने किंवा धारकाने केवायसी करून घ्या अशी सूचना दिली नाही करून नाही केली राशन झाली केव का राशन कार्ड के साठी राशन कार्ड साठी आपल्याकडनं चार्ज वगैरे घेतलाय का नाही काहीच नाही मोफत शंभर शंभर रुपये घेतले पोरांत एका कुटुंबाला हो। किती घेतले शंभर शंभर एका कुटुंबाला आपल्या राशन कार्ड नाव काय दुकानदार बालू हे इटल इटल म्हणजे केवायसी करण्यासाठी प्रत्येक नागरिकांना घेतले तुमच्याकडनं घेतली सगळ्याकडून दादा आपल्या गावामध्ये तालुक्यामध्ये केवायसी राशनधारकांकडून करण्यात येत आहे जेणेकरून आपलं राशन बंद होऊन यासाठी आपण केवायसी केली केली त्यासाठी काय आपल्याकडनं चार्ज घेतलाय का चार्ज त्यांनी कसे आले होते आमच्याकडे वगैरे घेतला त्यांनी पर मेंबरला पन्नास रुपये साठ रुपये तीस रुपये घेतले घरी येऊन करत होते त्यांनी घेत होते पैसे तुम्ही त्यांना विचारलं नाही का बा वा, के ना के हा केवायसी करण्यासाठी आमच्याकडनं पैसे कशासाठी घेतात नाही ते लागतात म्हणतात त्यांनी कारण की आम्ही तुम्हाला हा आम्ही घरी येऊन सेवा देतो तुम्हाला त्या गोष्टीसाठी किंवा ते प्रत्येक वेळेस त्या गोष्टी मागतात पैसे दादा आपल्याकडे जमीन किती जमीन माझ्या नावावर चार एकर आहे कुटुंबामध्ये कुटुंबामध्ये आठ एकर सात एकर तर मला सांगा कि शासनामार्फत आपल्या गाव म्हणजे गाव... प्रत्येकच गावासाठी पंचायत समिती मार्फत किंवा मा... कृषी मार्फत काही जनकल्याणकारी शेतकऱ्यांच्या हिताच्या आणि गावातील नागरिकांच्या प्रत्येक नागरिकांना काही जनकल्याणकारी योजना राबवल्या जातात त्या योजनांबाबत ग्राम आपली जी ग्रामपंचायत आहेत आपल्या ग्रामपंचायत आप सरपंच आपली पूर्ण बॉडी त्यांची आणि ग्रामसेवक हे मिळून आपल्या गावाची ग्रामसभा सभा त्या जनकल्याणकारी योजनेची आपल्याला माहिती देतात कधीच नाही ग्राम सेवा होत नाही कोण गोष्टीची आम्ही कोणत्या गोष्टीची अडचण टाकली अडचण लवकर होत नाही ते अडचण संपल्यानंतर त्या गोष्टी केल्या जातात आता आमच्या पाणी नाही आता हे बघा ते पाणी ना इकडे नाली आहेत नाली काढायला सांगितलं आता पण कधी न्हाली काढली नाही त्यांनी नळाला पाणी नळाला पाणी आता पण कधीच येत नाही कधीतरी येते ते पण म्हणजे छोटीस जास्त दोन तीन भांडे पाच सहा भांडे पुरे येते एवढे येते नंतर कधी पाणीच येत नाही आलं तरी मग पंधरा दिवस येते सहा महिने आपल्या इथे ग्रामसेवक कोण आहे ते ग्रामसेवक ते त्यांचं नाव माहिती नाही मला पपुलॉर हा मी माहित नाही कधी पोपुलॉ सर आहे आपल्या गावामध्ये किती दिवसांनी येतात म्हणजे आठवड्याला येतात का आपल्या गावामध्ये ठीक आहे ते माहिती नाही आम्हाला कारण की आमच्या तेवढं काही कॉन्टॅक्ट पडत नाही या गोष्टी ही जागा आहे की नाही आले होते तेव्हा बघित होतो मी त्यांना कारण की त्याचा कॉन्टॅक्ट मला तरी पडत नाही बरं एकंदरीत आपल्या गावातील रस्ते असतील किंवा शौच खड्डे असतील किंवा आपल्या गावातली अस्वच्छता ह्या संदर्भातले प्रश्न आपल्याला सुटले असं वाटतंय अजिबात कोणते प्रश्न आहेत आपल्या गावामध्ये न्हाल्याचे काम आहेत परत त्या तिकडं उकंड आहे ते उकंडा म्हणजे उकंडा म्हणजे खूप भरून गेला ते उकंडा त्यांना सरपंचाला किती वेळा सांगितलं तरी पण त्यांनी ते टाकला हो नव्हता खूप दिवसांनी टाकितलं म्हणजे असे लवकर कोणतेच काम होत होत नाही रस्त्याची समस्या भेटली का आपल्या गावात रस्त्याची समज नाही का हे काय रस्ते सगळे फुटले काय का आपल्या आपल्या गावातील प्रमुख समस्या कोणत्या आहेत गावात काय सांगू साहेब आपण गरीब माणूस आपल्याला काही शेती काही पैसे भेटले काही नाही घरकुल काय असत घरकुल मिळालं का आपल्याला आता सध्या नाही साहेब मागणी केली का आपण ग्रामपंचायती कधी मागणी केली कधी केली रामाबाई रमाबाई टाका म्हणली म्हणली रमाई योजने मधून आपल्याला घरकुल नाही नाही कधी फॉर्म भरला आपण फॉर्म भरला नाही साहेब नाही म्हणजे तुम्ही मागणी केली का त्यांच्याकडे बामाला घरकुल द्या म्हणून असं कधी म्हणायला सर बंद झाला घरकुल द्या देऊ म्हणाले काही ठिकाणी कधीपर्यंत कधी दिवस कधीपासून आपण मागणी करताय एक दिवस जास्त दिवस झाले आपल्याकडे जाण्या येण्यासाठी चांगला रस्ता आहे का नाही साहेब नाली पाणी रस्ता चांगली नाही रस्ता रस्ता साहेब आम्हाला आपल्या घराला येण्यासाठी समजा आता रस्ता तर आपण नाहीच म्हणताय मग आता जे घराकडे येते वेळेस आपल्या दोन्ही घराच्या दोन्ही बाजूनी रस्त्याच्या दोन्ही बाजूनी जे

रमाई मध्ये आता फॉर्म भरू का हो भरू शकता रमाई आता जे आ, आ, रमाई योजना हे चालू आहे रमाई योजनेमार्फत घरकुल देणे चालू आहे रमाई असो किंवा ओबीसी घरकुल असो किंवा पंतप्रधान घरकुल योजना असो अशा मधून तुम्ही या सरपंचाकडे गेले नाही का तुम्ही नाही गेले साहेब बर काय नाही जुने दिसायला खाना आता डोळ्याला जेवढे दिसायला तेवढेच होत साहेब का शासनाच्या जे जनकल्याणकारी योजना आहेत त्या योजना आपल्या गावातील सरपंच आणि ग्रामसेवक ग्रामसभा घेऊन आपल्याला त्याची पूर्ण माहिती देत ग्रामशोक येतो आठ दिवसाला सरपंच तर काय कायम स्वरूपी असाच आहे तो कुठं काही काम, काम करत नाही काही करत नाही त्याला सांगलं तर आर्याच्या तुऱ्या करतो तो बॉडीच नाही ना चांगले आपला सरपंचही चांगला नाही ग्रामशोक येते सांगतो ग्रामशोक माहिती देतो सरपंच काय पुरवत नाही सगळ्यापासून आता मला सांगा आपल्या गावातील प्रमुख समस्या कोणत्या आहेत प्रमुख समस्या काय आमच्या गाव म्हणजे हे करा आपलं स्वच्छ राहा ना। नाल्या वगैरे उपसायची नाल्या, नाल्या, नाल्या हातात आम्ही चांगल्या करतो म्हणला सरपंच आणखी नाल्या केल्या नाही आम्हाला म्हणते ग्रामपंचायतीच्या आधी तुम्ही घरपट्टी भरा नाल्या साफ करतो आधी त्यानं बोललेलं आहे की आम्ही तुमचं सगळं चांगलं करून देतो आता त्यानं काहीच करणार झालं हे सांगायचं हा आणि हे आता रस्ते आम्हाला पाणी तर नाही फिल्टरचं फिल्टरच्या पाण्यासाठी आम्हाला आता पाणी आणायचं असलं तर खैरगाव पाणी आणायला लागते फिल्टरचं बर आपल्या गावामध्ये रस्त्याचे बांधकाम करण्यात आले ना के का केले नाही करून हे फोडले ना आता हे पाणी येण्यासाठी जलजीवन आपल्या गावात जलजीवन योजना आली सुरू नाही केली सुरू काहीच नाही आमच्या इथं पाणी म्हणजे नाही आम्हाला बाहेर पाणी आणायला लागते फिल्टरच आपल्याला राशन मिळत नाही आपल्याकडे जमीन किती आहे जमीन आम्हाला पाच एकर आहे आपल्याकडे राशन कार्ड आहे की नाही कार्ड आहे पण बंद आहे कार्ड माल नाही आम्हाला त्यासाठी आपण तहसील प्रशासन किंवा आपल्या गावातले राशनधारक राशन, राशन दुकानदार त्यांच्याकडे तुम्ही त्या संदर्भात बोलले त्या संदर्भात बोलले त्याने ते लिहून नेलं काहीच केलं नाही त्याच पैसे भेटत म्हणले पैसे नाही त्याच काहीच नाही राशन कार्ड वाल्याकुन काहीच नाही आम्हाला आज तीन वर्षे व्हायला आम्हाला माल नाही पैसे नाही काहीच नाही मला सांगा आता शासनामार्फत प्रत्येक आपल्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये राशन केवायसी करण्यात येत आहे ती केवायसी करण्यात आली के का आपल्याकडून केली ना केवायसी त्यासाठी काय चार्ज घेतला आपल्याकडून पैसे घेतले ना वीस वीस रुपये शेतीच्या राबवल्या ना काही विहिरीच्या काही पानलोटच्या वगैरे पाटबंधारी आहेत बरं आता मला एक सांगा आपल्या गावाची प्रमुख समस्या सुटली ना, सुट का नाही काय सुटली नाही समस्या सुटायला कोण आहे सोडणं आपल्या गावातील प्रमुख दादा आपल्या गावातील प्रमुख समस्या काय आहे आमच्या गावातील आता प्रमुख समस्या आपण पाहत आहे नाली नालीची समस्या आहे आणि आणखी काही आपल्याला गावामध्ये फिरल्याने आणखी काही समस्या दिसून येऊ शकतात हे ये कचऱ्याची व्यवस्था आणि बऱ्याच मंडळींना पाणी नाही घरपोच पिण्याचे शुद्ध पाणी नाही नाल्याची समस्या आहे ग्रामपंचायतची बावडी सांगायची झालं तर निवडणुकीपुरती आम्हाला आश्वासने देतात नंतर त्यांचं निवडून आल्यानंतर काहीही त्यांनी करत नाहीत समजा जसं आहे तसच तशाच प्रकारचा आमच्या गावात काहीही बदल झालेला नाही आम्हाला शेती आहे आणि आम्ही व्यवसाय म्हणून शेतीच करतो शेतीच्या योजना सांगायच्या झाल्या तर आमच्या पर्यंत आतापर्यंत कोणत्याही योजना पोहोचलेल्या नाहीत कारण आमचा कृषी सहाय्यक पैलवाड साहेब आहेत आणि त्यांनी पण आम्हाला काही असं परस्पर येऊन मार्गदर्शन केलेलं नाही काही आमच्या गावातला एक ग्रुप बनवलेला आहे आणि त्या ग्रुपवर ते काही थोड्याफार योजना टाकत असतात परंतु आमच्या गावातील पंच्याहत्तर टक्के लोक हे अडाणी अडाणी आहेत आणि त्यांना त्यांच्याकडे मोबाईलची सुविधा नाही व्हॉट्सअप नाही पण गावात येऊन मार्गदर्शन करावे योजना सांगाव्या आणि आमच्या गावाला एक चांगल्या प्रकारची दिशा त्यांनी द्यावी द्यावीच्या पाडा या सिरीज मध्ये मंगळुरू येथे आल्या असता इथल्या नागरिकांच्या प्रत्यक्ष ज्या प्रमुख समस्या आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला येथे आल्यानंतर नागरिकांच्या प्रतिक्रियामधून असं दिसून येत आहे की नागरिक असे बोलतायत की येथील प्रमुख जे मागणी आहे ते इथं सांडपाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे सांडपाणी म्हणजे एक नाली बांधकाम या गावामध्ये बऱ्या बऱ्याच ठिकाणी झालेलं नाही आणि ते नाली नाल्याचं जे घाण पाणी येते सांडपाणी ते रस्त्यावर येते आणि त्या रस्त्यामधून दुर्गंधी पसरण्याचा एक आ, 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 पसर पसरू शकते आणि इथले नागरिक आजारी पडू शकतात ही इथली एक मागणी आहे आणि दुसरी मागणी अशी आहे इथल्या नागरिकांची की इथले या गावातली रस्ते हे एक, एक प्रकारचे चांगले झाले पाहिजे आणि इथले जे रस्ते जे झालेले रस्ते आहेत जल जीवन योजनेच्या नावाखाली इथले रस्ते तोडून टाकलेले आहेत फोडून टाकले आणि इथल्या नागरिकांना परत एकदा चिखला पावसाळ्यामध्ये चिखल चिखलामधून फिरण्याची इथल्या आणि जल जीवन मधील अधिकाऱ्यांनी इथल्या नागरिकांची व्यवस्था केली आहे त्याचबरोबर येथील राशनधारकांना राशनधारकांनी जे केवायसी केले गावामध्ये ना नागरिकांच्या त्या नागरिकांसाठी राशनधारकांनी सुद्धा यांच्याकडनं जी मोफत केवायसी करायला पाहिजे होती ते काही नागरिकांकडनं वीस रुपये काही नागरिकांना तीस रुपये काही जणांकडनं पन्नास रुपये म्हणजे जसं ना जसं राशनदारकाला वाटलं बा असे पैसे घेण्याचा प्रयत्न असे इथले नागरिक बोलत आहेत त्याचबरोबर इथल्या कृषी सहाय्यक जे असतील त्या कृषी सहाय्यकांनी इथल्या नागरिकांना प्रत्यक्ष इथले येऊन ज्या कृषी मार्फत ज्या फळबाग असेल अशा अनेक योजना जे कृषी मार्फत त्या योजना सुद्धा इथल्या नागरिकांना सांगण्यात आलेलं नाही किंवा व्हॉट्सअप ग्रुप करून कुठलीही योजना नागरिकांपर्यंत पोहोच पोहोचत नाही तर त्या गावामध्ये प्रत्यक्ष जाऊन ती योजना सांगायला पाहिजे त्याचबरोबर येथील ग्रामपंचायतीनं जे शासनाच्या जे जनकल्याणकारी योजना आहेत त्या योजना ग्रामसभा घेऊन या गावामध्ये कळविणे अत्यंत गरजेचं असताना सुद्धा येथील ग्रामपंचायतच्या सरपंच उपसरपंच आणि इतर सदस्यांनी मिळून या ग्रा, गावातील नागरिकांना कुठलीही आजपर्यंत जनकल्याणकारी योजना कळली नाही त्याचबरोबर येथील नागरिकांना घरकुलांचाही खूप मोठा प्रश्न आहे गरिबांना घरकुल मिळालेच नाही तिथं पाण्याचा आणि विशेष म्हणजे या गावामध्ये प्रत्येक माणसाला जीवन जगण्यासाठी पाण्याची ही अत्यंत आवश्यकता असते परंतु पाणी ती आवश्यकता असताना सुद्धा इथल्या अनेक नागरिकांना हक्काचं असं पाणी मिळू शकलेलं नाही ते पाणी येथे येथील नागरिकांना ते न ना मिळालेलं पाणी पिण्यासाठी असो किंवा इतर सांडपाण्यासाठी असो इतर कामासाठी असं पण ते मिळालेलं नाही ते पाणी पिण्यासाठी पाणी हे ग्रामपंचायतींना पाजणार का या गावातील नागरिकांचं लक्ष लागलेलं ला आहे महाराष्ट्र पर्व न्यूजसाठी साऊ गाडगेवार सोबत कॅमेरामन विजय वाठोरे नांदेड